थोडंसं कान पिळणं पण गरजेचं आहे. सो त्या अनुषंगाने आम्ही या गोष्टींचा वापर केलेला आहे.
ganpati bappa morya, Mangalmurti Morya. सध्या संपूर्ण मुंबईसह राज्यभरामध्ये हा आवाज दुमदुमताना पाहायला मिळत आहे. आपण नेहमीच या व्हिडिओची सुरुवात या गणपती बाप्पाच्या जयघोषाने करतो. मात्र आपण या गणेश चतुर्थीच्या आणि गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवसापासून विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये गेलो आहे, घरगुती बाप्पाचं दर्शन घेतलं आहे. मात्र आता मी आता अशा या घरगुती बाप्पाला भेट द्यायला आलो आहे, जो एक मुलगा खरं तर अवलिया मुलगा आहे. म्हणजे आपण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये नेहमी बघतो की सुंदर असा देखावा केला जातो, चलचित्र रेखाटली जातात, चलचित्र दाखवली जातात, त्या माध्यमातून विविध सामाजिक संदेश असा दिला जातो. मात्र घरगुती बाप्पा हा सुद्धा एक सामाजिक संदेश देताना पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे हा केवळ सामाजिक संदेश नव्हे तर यामध्ये चलचित्र, विविध पोस्टर्स आणि एक समाजाला नवीन संदेश जाईल असा हा प्रयत्न असतो. आणि हा जो प्रयत्न करतायत ते म्हणजे abhishek chitnis. माझ्यासोबत या जी तुम्ही माझ्या मागे कलाकृती पाहत आहे, मध्ये गणपती बाप्पा बसलाय, मागे पेपरचे कटआउट्स आहेत आणि असं काही मोठं आपल्याला देखावा या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता नेमका हा सगळा देखावा काय आहे, हे कटआउट्स काय आहेत, काही कटआउट्स आपल्याला ओळखीचे वाटत आहेत, ते म्हणजे घाटकोपरची दुर्घटना आहे. तर हे सगळ्या गोष्टी आपण आता या देखाव्यामध्ये नेमकं काय सादर केलं आहे हे abhishek chitnis यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं आमच्या या आपलं महानगरमध्ये आणि मानिनीमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, एकंदरीत हा देखावा तुम्ही सादर केलेला आहे, काय भावना आहेत? कारण घाटकोपरची घटना होती, ती दुर्घटना अत्यंत मोठी होती, ज्यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता आणि तेच दृश्य तुम्ही आता बाप्पाच्या चरणी देखावा स्वरूपात अर्पण केलेलं आहे, काय सांगाल?
काही महिन्यांपूर्वी दुर्घटना घडली, घाटकोपर प्रसंग जो घडला, तिथे बरीच जीवितहानी झाली आणि त्यानंतर असं लक्षात आलं की मुंबईसारख्या या सुंदर शहराला अशा बॅनर्सची, अशा पोर् होर्डिंग्सची गरज आहे का, ज्याचा म्हणजे काहीच कशाशीच संबंध नाही. बिलबोर्ड असेल म्हणा, जे काही असेल. आणि नंतर मग ह्या गोष्टीच्या पडताळणीमध्ये आम्ही जेव्हा गेलो, हिस्ट्री चेकआउट केली, तेव्हा हे सगळं इलिगल होतं, जे काय असेल ते. मग खरंच मुंबईला या गोष्टींची गरज आहे का, की मुंबईला त्या गोष्टींची गरज आहे ज्या बी एम सीने योजना राबवलेल्या आहेत, जसं सिंगल यूज प्लास्टिक म्हणा किंवा पर्यावरणपूरक गणेशोत्सव करा, शाडूच्या मूर्तींचा जास्त वापर करा, कृत्रिम तलावात विसर्जन करा, ह्या ज्या योजना आहेत, पर्यावरणपूरक होळीचा म्हणा, कलर जे नॅचरल कलर आहे त्याच्याने खेळा. सो अशा योजना बी एम सी राबवते. मग तिथे हा मुंबईकर कोणत्या नजरेने पाहतो की बी एम मुंबईकराला हे असे बॅनरबाजी करून मजा येते का? सो हा एक आमचा खडा सवाल असेल की ह्या बॅनरमधनं तुम्ही शिकताय की बी एम सीने ज्या तुमच्याकडे योजना दिल्या आहेत चांगल्या चांगल्या, तिथून तुम्हाला शिकायचं आहे.
बरोबर
कारण मुंबईला स्वच्छ आणि सुंदर ठेवायचं असेल तर अशा योजना राबवलेल्या आहेत, त्याचा वापर करणं आपल्याला गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
तो या प्रसंगी आम्ही हा देखावा सादर केलेला
बरं, ज्या प्रकारे तुम्ही आता म्हणताय की देखावा सादर केलाय, मला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही या सगळ्या देखाव्यामध्ये होर्डिंग तर पाहायला मिळतात, मात्र अनेक सुद्धा काही या ठिकाणी छोटे छोटे गोष्टी पाहायला मिळतात. साधारण मला डिटेलमध्ये जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही नेमका देखावा काय सादर केलाय.
आहे. डिटेलमध्ये सांगायचं झालं तर आमचं कसं आहे की ह्या बॅकग्राऊंडला जेवढा जेव्हा ते होर्डिंग कोसळलं तेव्हा पेपरमध्ये नुसत्या ज्या हेडलाईन्स होत्या त्या हेडलाईन्सचा आम्ही वापर बॅकग्राऊंड म्हणून केलेला आहे. आता हे जे आपले सेलिब्रिटी आहेत, मराठी म्हणा किंवा हिंदी, ते काही पैशांसाठी नको ते ॲडव्हर्टाईज करतात. जसं नको त्या गोष्टींची ॲडव्हर्टाईज असते, गेम म्हणा, रमी सर्कलवर जे काय असेल ते. सो त्या ॲडव्हर्टाईजची गरज आहे का? आणि हा संदर्भ तुम्ही छोट्या मुलांना देणार का? येणाऱ्या पिढीला तुम्ही हा संदेश देणार का की तुम्ही ह्या ॲडव्हर्टाईज म्हणून हे शिका? सो ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. आणि ढाब्यावरती म्हणा, ते जे लाईटचं जे बघतो आपण आम्ही धा झाडावरती लाईटिंग जी लागलेली आहेत, ढाब्या ढाब्यावरती मोठ्या मोठ्या लाईटिंग्स लागलेल्या असतात, सो झाडांवरती या गोष्टीचा परिणाम होतो. सो ह्या गोष्टीचं पण टाळलं पाहिजे. आणि तो जो प्रसंग आहे तो घाटकोपरचा जो होर्डिंग आहे त्याचा आहे. आता ganpati हा चौष्ट चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती आहे म्हटल्यावरती, सो त्याची ही पासष्टावी कला आहे. ही जी जाहिरातबाजी आहे ही त्याच्याकडनं नजरचुकीने राहिली, ही माणसाने प्रकट केलेली आहे. सो त्याचा एक संदर्भ आहे. हा जो हात आहे, ह्या हातामध्ये ते चार जे गुन्हेगार आहेत त्यांचं त्याला रिप्रेझेंट केलेलं आहे.
बरोबर.
आम्ही डायरेक्टली फोटो नाही लावलेत, पण त्या संदर्भातल्या गोष्टी सांगणार आहे. आता जुन्या घटना जेव्हा आपल्याला विसरायच्या असतात कालांतराने, तेव्हा ती फाईल क्लोज होते. मग ती क्लोज कशी होते तर थोडंफार तो जो संदर्भ दिलेला तसा आहे. आता हे मीडियाचं आहे थोडंफार, त्याच्यामध्ये आम्ही असं सांगू इच्छितो की जर या सगळ्या गोष्टी घडत आहेत तर तुम्ही फक्त नको त्या गोष्टींना प्राधान्य देऊ नका, की अशा गोष्टींवरती पण आम्ही भाष्य करा, अशी आमची एक अपेक्षा आहे तिथून.
बरोबर.
आणि ह्या ज्या बी एम सीने योजना, आता रेल्वे जी आपली रेल्वे आहे, भारतीय रेल्वे किंवा रेल्वे लोकल म्हणा, बी एस टीच्या बसेस म्हणा, त्यांची ओरिजिनॅलिटीच दिसत नाही आहे. जो त्यांचा ॲक्च्युअल कलर आहे, त्यांचा पोस्टर कसं असतं काय, कारण तिथे सगळीकडे ॲडव्हर्टाईजने जागा घेतलेली. सो जाहिरातबाजी ह्या सगळीकडेच वापरण्यासारखी गोष्ट नाही ना. त्यांची खरी ओळख जी आहे ती त्यांची ठेवू द्या, म्हणजे लोकांना बघता येईल. कारण येणाऱ्या नवीन पिढीला खरी लोकल कशी असते दिसायलाच मिळत नाही आता.
बरं. आणि ज्या प्रकारे आपण पाहतो आता या ठिकाणी हा जो देखावा सादर केला आहे, मागे जरी होर्डिंग्स आपल्याला घाटकोपरच्या दुर्घटनेचे पाहायला मिळत असले तरी संपूर्ण जर आपण देखावा पाहिला तर यामध्ये अगदी छोटे छोटे मुद्दे आहेत ते त्यांनी अधोरेखित केलेले आहेत, ज्याच्यामध्ये घाटकोपरची दुर्घटना होती, त्याच्यानंतर झाडांवरील ज्या लाईट्स आहेत, म्हणजे आपण पाहतो की नेहमी आपण हायवेला जातो, हायवेला गेल्याच्या नंतर भूक लागल्याच्या नंतर आपण कुठल्या तरी धाब्यावरती थांबतो, मात्र आकर्षित आपला धाबा दिसावा, लोक आपल्याकडे यावी, आपल्याकडे लोकांचं आकर्षण वाढावं यासाठी त्या धाब्याच्या अवतीभोवती जी झाडं असतात त्या झाडांवरती लाईट सोडल्या जातात, मात्र त्या लाईट्समुळे हानी जी पोचते ती झाडांना पोचते. तो सुद्धा सामाजिक हा एकंदरीत संदेशच आपण म्हटला तर वावगा ठरणार नाही.
तो सुद्धा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर आपण पाहतोय की सध्या राज्याच्या राजकारणामध्ये अनेकदा अनेक घोटाळे समोर आलेत, ज्याच्यामध्ये अनेक राजकारण्यांना क्लीन चिटसुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे ही क्लीन चिट म्हणजे काय, तर अनेक प्रकरणं बंद केली का, अनेक प्रकरणं ही संपली का, अनेक प्रकरणं आता पुढे चालणार की नाही, मात्र विशेष म्हणजे त्याच्यामध्ये त्या प्रकरणामध्ये जो गुन्हेगार होता त्याला शिक्षा होणार की नाही. मात्र या सगळ्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर एक मुद्दा जो नेहमी चर्चेला जात होता तो म्हणजे क्लीन चिटचा, आणि तोच क्लीन चिटचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. याशिवाय जर आपण पाहिलं तर जसं गणपतीची आपण पाहतोय जाहिरातीचा मुद्दा होता तो सुद्धा त्यांनी अधोरेखित केला आहे. आणि विशेष म्हणजे या सगळ्या देखाव्यामध्ये जर आपण पाहिलं तर दुर्घटना घाटकोपरची आहे ती सुद्धा अति महत्त्वाची दुर्घटना होती, कारण ज्याच्यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. आणि तो मुद्दा धरून आजूबाजूच्या परिसरामध्ये मुंबईमध्ये म्हणजे आपण जसं म्हणतो की मुंबई ही खरं तर स्वप्नांची नगरी आहे, मात्र अशा या मुंबईमध्ये किती घटना घडत आहेत, या नेहमी घटना घडत असतात, मात्र त्या दुर्लक्षित होऊ नये त्याचाच हा एक प्रकार जो आहे तो या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आणि ज्याची दखल ही स सर्वसाधारण आणि सर्वसामान्य नागरिकांनी घ्यावी असाच यांचा हा उद्देश या देखाव्यातून पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण अभिषेक यांच्याकडे जाणार आहोत. ज्या प्रकारे आपण पाहतोय की तुम्ही देखावा तर सांगितलाच आहे, मात्र देखावा सादर करत असताना काही अडीअडचणी असतील, कारण ज्या प्रकारे आपण पाहतो की एखाद्या विषयाला हात घालतो तर विषयाला हात घातल्यानंतर बाजूच्या पण काही गोष्टी असतात त्यासुद्धा पाहाव्या लागतात. अशा काही अडीअडचणी समोर आल्यात का आतापर्यंत?
अडीअडचणीचं म्हणाल तर ह्या विषयाला मी आणि आम्ही जे आमचे जे रायटर आहेत उमेश सावंत सर, त्यांनी आम्ही विचार केला की ह्या विषयावरती आपण करूया, ही दुर्घटना घडली, ह्याची गरज आहे काळाला. सो त्याच्यामध्ये आम्ही विचारविनिमय केले, बसलो, काही गोष्टी काटछाट केल्या. त्याच्यानंतर आम्ही एक सात सव्वा सात मिनिटाचा आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये त्या गोष्टींना अनुसरून म्हणजे आपण डायरेक्टली रिप्रेझेंट नाही करू शकत, सो इनडायरेक्टली काही गोष्टी दाखवलेल्या आहेत, ज्यांना ज्या कळायच्या त्या बरोबर कळतात, काही थोडंसं कान पिळणं पण गरजेचं आहे. सो त्या अनुषंगाने आम्ही या गोष्टींचा वापर केलेला आहे.
अगदी छोट्या छोट्या कलाकृती आहेत. हे झालं देखाव्याचं झालं, गणपती बाप्पा संदर्भात सुद्धा जाणून घ्यायला आवडेल. बाप्पा विराजमान झालेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये बाप्पासमोर तुम्ही नेहमीच अशा काही कलाकृती सादर करत असतात. कोणाकोणाची मेहनत आहे आणि कशा प्रकारे किती महिन्यांचा हा कालावधी असतो हे सगळं सादर करण्यासाठी?
गणपतीची मूर्ती आहे ही शाडूच्या मातीची आहे. श्री अंकुश कांबळे काका आहेत, त्यांनी ही मूर्ती साकारलेली आहे. आणि एक सव्वा साधारण एक एक सव्वा महिना लागला मूर्ती साकारायला. आणि ही डेकोरेशन सजावट आहे ती म्हणजे उमेश सरांनी जरा लिखाण केलेलंच आहे, शिवाय माझी थोडीशी हातभार लागलेला आहे. आणि हे सगळं डेकोरेशन हे बाबांनी आणि माझी मुलगी आहे नभा, तिने फार थोडीफार मदत केली आणि घरच्यांचा सपोर्ट तर ऑलवेज असतो.
नक्कीच. पण अभिषेक, आम्ही नेहमी पाहतो की चिटणीस कुटुंब म्हटलं की काही ना काहीतरी वेगळं पाहायला मिळणार. म्हणजे गतवर्षी तुम्ही एक फिल्म मेकिंगचं घेऊन आलेला होता, सगळे जुने चित्रपट होते जे आता दुर्लक्षित होतात, अशा प्रकारचा तुम्ही एक देखावा सादर केला होता. मात्र अशा प्रकारे म्हणजे जर आपण पाहायला गेलं तर अशी देखावे साधारणतः सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये वारंवार पाहायला मिळतात. कारण हे जे सा गणेशोत्सव मंडळ असतात आणि त्याच्यामध्ये जे देखावे असतात ते कुठेतरी सामाजिक संदेश देणारे असतात. मात्र घरगुती बाप्पाला तुम्ही असे देखावे सादर करतात, प्रतिसाद कशा प्रकारे आहे, जे जी लोकं बघायला येतात त्यांचं म्हणणं काय आहे?
कसं आहे, आम्ही लहान होतो तेव्हा आजोबांसोबत किंवा बाबांसोबत आम्ही सार्वजनिक मंडळात जायचो. सो तेव्हा ते देखावे बघितले, मग तिथून आम्ही शिकलो की कसं काय असतं. मग कालांतराने देखावे नाहीसे झाले, लुप्त होत चालले. मग त्या वर्षी बाबांनी दोन हजार सहा साली आमचा निर्णय घेतला की आपण हे देखावे करूया का, पहिला प्रयत्न करून बघूया. तिथून ही जर्नीची सुरुवात झाली. आणि लोकांचं म्हणाल तर लोकं या गोष्टीसाठी ॲप्रिशिएट करतात की तुम्ही चलचित्र घरात करता एवढ्याशा छोटूशा घरात. सो त्या गोष्टीसाठी लोकं खूप ॲप्रिशिएट करतात, गर्दी होते. काही स्पर्धांमध्ये आम्ही सहभाग घेतो, तिथे आम्हाला प्राइजेस मिळतात. सो तिथून पण आम्हाला प्रोत्साहन मिळतं. नवीन नवीन विषय आम्हाला हाताळायचे असतात. सो पुढे येणाऱ्या काळात बघू अजून कोणत्या नवीन विषय हाताळायला येतील.
नक्कीच बाप्पाच्या चरणी शुभेच्छा नेहमीच असतील की तुम्ही चांगले चांगले विषय हे लोकांपुढे ठेवा, लोकांनीसुद्धा त्या विषयातून काहीतरी शिकावं अशी तुमची इच्छा असते नेहमी, तीसुद्धा बाप्पाच्या चरणी ही आपण सगळ्या लोकांनी ती घ्यावी अशी सुद्धा इच्छा आहे. मात्र मागे मला एक इमारत पाहायला मिळते जी तुम्ही या देखाव्यात सादर केलेली आहे, मालक आहे त्याच्यावरती नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केला जाणून घ्यायला आवडेल. आणि मागे शेतीसुद्धा आहे, त्यामुळे काहीतरी इकडे असं वेगळं काहीतरी तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
जे मी मगाशी म्हटलं की मुंबईला जे वाढदिवसाचे बॅनर लागतात किंवा जे आमदार किंवा बाई लोकं जे आपण सोकॉल्ड म्हणतो त्यांचे बॅनर असतात. सो आम्ही असं एक, आता मी ज्या परळगावात राहतो त्या परळगावात ह्या गोष्टी मला स नजरेसमोर दिसतात. आता हा जो सर्कल आहे हा आमच्या जवळपासच्या विभागातलाच आहे. सो त्या विभागात अशा काही गोष्टी दिसल्यात जिथे बॅनर्स लागतात किंवा त्या गोष्टीचा खरंच गरज नाही आहे त्या गोष्टी. म्हणजे तुम्ही एका साईडला सुशोभीकरण करताय आणि एका साईडला तिथे त्या सुशोभीकरणाच्या समोरच तोंडावरती बॅनर लावताय, मग त्या सुशोभीकरणाचा अर्थ काय?
बरोबर बरोबर बरोबर
सो त्याला हे रिप्रेझेंट करणार आहे. आणि मोठमोठ्या इमारतीवरती पण हे असे वाढदिवसाचे बॅनर लागतात.
बरोबर बरोबर.
सो बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या अगेन्स्ट जाऊन तुम्ही हे बॅनर्स लावता किंवा जे काय असेल ते, त्याच्यावरती आमचा म्हणजे माझा पर्सनली अपोज आहे की खरंच हे बड्डेच्या बॅनरची गरज आहे का?
अभिषेकजी, एक प्रश्न आहे यामध्ये, जसं तुम्ही देखावा सादर करतायत, देखाव्यातून सामाजिक संदेश देतायत, मात्र केवळ गणेशोत्सव झाला की हे विषय बंद होतात परत, कारण सामाजिक संदेश असतात ते बरेच मंडळ असं ओळखीचे मंडळ झाले. जसं आता तुम्ही मंडळ नाही पण घरगुती बाप्पा आहे, काहीतरी सामाजिक संदेश बघायला मिळणार, पण तो सामाजिक संदेश कितपर्यंत टिकणार, लोकांनी त्यासाठी काय केलं पाहिजे? कारण सामाजिक संदेश जेव्हा एखादा व्यक्ती देतो किंवा आपण देत असतो तेव्हा तो लोकांपर्यंत रुढायला पाहिजे, लोकांनी तो आत्मसात केला पाहिजे. यासाठी तुम्ही काही वेगळे प्रयत्न करत आहात का?
वेगळे प्रयत्न म्हणण्यापेक्षा आता मी प्रयत्न करण्यापेक्षा जे तुम्ही आमच्याकडे लोकं येतात बघायला, आम्ही त्यांना हेच सांगतो की जर तुम्हाला असं कुठे आढळलं तर सुरुवात स्वतःपासून करा.
बरोबर बरोबर
जर स्वतःपासून सुरुवात केली तर तुम्ही लोकांना सांगू शकाल. आता ह्या काही गोष्टी आहेत ज्या मोठ्या लेवलशी निगडीत आहेत.
बरोबर
सो इथे मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केला की लोकांपर्यंत हा संदेश द्यायला की अशा बॅनर्सची गरज नाही आहे, असे इलिगल होर्डिंग्स करू नका, जे काय असेल ते.
बरोबर.
सो आम्ही एवढं म्हणजे देखाव्याच्या माध्यमातून आम्ही एवढं दाखवू शकतो. आणि गेल्या वर्षी जो फिल्मचा विषय केलेला आम्ही, त्याच्यावरनं काही इम्पॅक्ट यावर्षी पडला आहे की एका वेळेला दोन दोन चित्रपट रिलीज नाही होत आहेत. सो तो इफेक्ट जाणवतो.
म्हणजे साधारण घरगुती बाप्पा असला, देखावा असला तरी त्याची दखल ही सर्वोच्च पातळीवर घेतली जाते.
नक्कीच घेतली जाते, कारण मी जो आर्टिस्ट आहे, जसं माझं काम आहे त्या निगडीत मी ज्या लोकांना ह्या गोष्टी पाठवतो ते बघतात की विचार करतात त्या गोष्टी, आणि आता ते दिसतंय ना की त्याचा इफेक्ट जाणवायला लागतो. तर त्या इफेक्टला हाताळायचं कसं असेल तर मग असंच करू शकतो.
अभिषेक, एक वेगळा प्रश्न आहे. जसं तुम्ही देखावा सादर करतात, काही कला दिग्दर्शक असतील किंवा काही चित्रपट सिनेसृष्टीमधील कलाकार असतील, अभिनेते वर्ग असेल, यांच्याकडून तुम्हाला काही शाबासकी आली आहे का? कधी असे देखावे तुम्ही सादर करत असतात, त्यांचे काही टीका टिप्पणी किंवा त्यांच्याकडून काही तुमच्यासाठी एक मेसेज वगैरे काही असं आलं का? जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
टीका टिप्पणी असं नाही, पण त्यांनी जनरली सांगितले की छान केल्या देखावे, मेसेजमधनंच उत्तरं येतात. त्यांना पर्सनली शक्य झालं तर कधी ना कधी कोण ना कोण येत जातं, पण जनरली शाबासकी मिळते लाईक्सच्या स्वरूपात म्हणा किंवा काही एक कमेंट देतात, मेसेज करतात की छान केलं आहे, असाच करत राहा, प्रयत्न करत राहा.
नक्कीच. तर ज्या प्रकारे आपण पाहतोय की abhishek chitnis हे वारंवार गणेश उत्सवामध्ये ज्या ज्या वेळेला संधी मिळते तशा तशा प्रकारचे गणेश उत्सवाच्या माध्यमातून हे सामाजिक संदेश घेऊन येणारे देखावे ते या ठिकाणी सादर करत असतात. मात्र पुन्हा एकदा आपण त्यांच्या देखाव्यामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे, काय काय दाखवण्यात आलेलं आहे हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. मी कॅमेरामॅनला सांगू इच्छितो की तुम्ही जवळून हे सगळ्या गोष्टी दाखवा. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर सुरुवातीला आपण पाहतोय या ठिकाणी हा सुंदर अशी गणपती बाप्पाची, गणरायाची मूर्ती जी आहे ती या ठिकाणी विराजमान झालेली आहे. गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान झालेली असताना त्या आजूबाजूला जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये सध्या काय काय घडतंय, मुंबईमध्ये सध्या काय काय होतंय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहेत. सुरुवातीला जर आपण पाहिलं यामध्ये तर एक महत्त्वाचा आणि मोठा विषय होता. तो महत्त्वाचा आणि मोठा विषय म्हणजे काय, तर दुर्घटना घडली होती ती घाटकोपरची. ही घाटकोपरची दुर्घटना सर्वप्रथम त्यांनी आपल्या या देखाव्यामध्ये दाखवलेली आहे. आपण थोडक्यात सगळ्या गोष्टी जाणून घेत आहोत, कारण ज्या प्रकारे ही दुर्घटना घडली होती अत्यंत दुर्दैवी अशी घटना होती, कारण ज्यामध्ये अनेकांना आपला जीव जो आहे तो गमवावा लागला होता. आणि ती दुर्घटना आणि हे सगळे त्याच्या मागचे लागलेले होर्डिंग्सच आपल्याला या बॅनरच्या माध्यमातून पाहायला मिळते. कारण गणपती बाप्पा म्हटलं की नेहमी सामाजिक संदेशाला आणि ज्याचं सामाजिक संदेशाचं भान जपणं आणि ते आपल्यामध्ये परंपरा ज्या असतात त्या परंपरेच्या अनुसारूनच गणेशोत्सव साजरा करावा किंवा अनेक गोष्टी कराव्या असा संदेश आपल्याला नेहमी गणेशोत्सवात मिळत असतो. आता होर्डिंग झालं, होर्डिंगच्या बाजूला जर आपण आलो तर अनेक कलाकार आहेत, खेळाडूसुद्धा आहेत, प्रसिद्ध क क्रिकेट पट्टूसुद्धा आहेत. त्यामुळे हे नेहमी जर आपण पाहतो की जाहिरातबाजी करत असतात, मात्र त्यांची जाहिरातबाजी कुठेतरी चुकते आहे का, कारण त्या जाहिरातींमधून कुठेतरी परिणाम होतोय तो तरुण पिढीवरती होतोय का, अशा प्रकारचा सुद्धा संदेश यांनी या देखाव्यातून दिला आहे. त्याच्यानंतर जसं आपण या या इंटरव्ह्यूमध्ये जसं आपण बोललो की धाब्यावरती लाईट्स असतात, त्या धाब्यावरच्या लाईट्स म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जर हे हा हायवे तुम्ही पाहतात, हा जो रस्त्याला तुम्ही पाहता रस्त्यावरती गाड्या आहेत आणि ह्या गाड्यानंतर इकडे एक हा धाबा असतो, का तर आपल्या धाब्यावरती लोकांनी यावं, आकर्षित व्हावं आणि आपल्या धाब्यावरचं जे जेवण असतं ते त्यांनी जेवावं. मात्र या सगळ्यासाठी धाबेकर जे असतात ते काय करतात, धाब्यांचे मालक असतात ते काय करतात, तर आपल्या जवळील जो झाड आहे त्याच्यावरती अशा प्रकारच्या कलरिंग लाईट्स होतात. मात्र त्या खरंच योग्य आहेत का, अशा प्रकारचा सवाल सुद्धा त्यांनी या देखाव्यातून उपस्थित केला आहे. त्याच्यानंतर आपण पाहतोय की क्लीन चिट असेल आणि देखावेसुद्धा असेल, पत्रकार मंडळीसुद्धा त्यांनी दाखवलेले आहेत, कारण मागेच जर आपण पाहिलं दुर्घटना घडली आहे आणि त्याची चर्चा जी होती ती सर्वत्र मीडियामध्ये होती आणि याचं सगळ्यात मोठं कव्हरेज जे होतं ते पत्रकारांच्या माध्यमातून केलं जात होतं, त्यामुळे तिकडे पत्रकारसुद्धा आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय की बस असेल, त्याच्यानंतर रेल्वे असेल, मात्र या बस आणि रेल्वेमध्ये सुद्धा एक छोटी गोट गोष्ट असते जी कधीच कोण अधोरेखित करत नाही, मात्र या देखाव्यातून त्यांनी अधोरेखित केलेली आहे, ती म्हणजे रेल्वेवरती आणि बसवरती केल्या जाणाऱ्या जाहिराती. कारण या जाहिरातींमुळे होतं काय, तर जी आपली बस आहे, ज्या बसची ओळख आहे ती लपली जाते कुठेतरी, त्यामुळे ती लपू नये, ती ओळख नेहमी जे मुंबईमध्ये जे येणार आहे, जे अनेक नवीन तरुण पिढी जी जन्माला येणार आहे त्यांनासुद्धा इतिहास कळावा यासाठी त्या जाहिराती या रेल्वेवरती असेल, बी एस टीच्या बसेसवरती असेल, त्या लागू नये, या सगळ्याचा संदेश जो आहे तो या देखाव्यातून दिला जातोय. त्यानंतर आपण पाहतोय दुसरीकडे बृहन्मुंबई महापालिकेचे सुद्धा पोस्टर आहेत, त्यांनी सुद्धा काही योजना ज्या आणलेल्या आहेत त्या योजनांचा पुरेपूर वापर व्हावा असा सुद्धा संदेश त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण पाहतोय की जुन्या चित्रपटांचा मुद्दा त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आणि इकडे जी शेवटला आपण पाहतोय, या देखाव्याच्या अगदी शेवटला आपण पाहतोय की राज्यात जेव्हा काही नव्या घटना घडत असतात तेव्हा नव्या योजनासुद्धा येत असतात आणि अशा प्रकारचं सुशोभीकरण जे आहे ते सध्या मागील काही अडीच वर्षांच्या काळात असेल किंवा त्याच्या अगोदरच्या काळात असेल आपल्याला वारंवार राज्यात नव्हे तर मुंबईत पाहायला मिळत होतं आणि अशा प्रकारचं हे सुशोभीकरण होत होतं. मात्र जिथे सुशोभीकरण होत असतं त्याच्याच पुढील परिसरामध्ये होर्डिंग्स लागल्या जातात. विशेष म्हणजे या होर्डिंग्स असतात त्या म्हणजे वाढदिवसाच्या असतात आणि असं आपण म्हणतो की जाहिरातबाजी असते ती केली जाते. मात्र जर सुशोभीकरण करत असू, एक सामाजिक भान जर आपण जपत असू आणि त्याच्यामध्ये जर अशा होर्डिंग्स लागत असतील तर त्या खूपच दुर्दैवी आहेत असं सुद्धा प्रयत्न या देखाव्यातून सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. दरम्यान आपण या सगळ्या देखाव्याची सफर जी आहे ती केलेली आहे. हा सगळा देखावा नेमका कसा होता हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. खरं तर आपण पाहतोय की हे देखावा जो आहे तो अगदी छोट्या छोट्या गोष्टी, मुंबईतल्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी डोळ्यासमोर आणत आणि अतिशय सुंदर असा देखावा abhishek chitnis या कलाकाराने केला आहे, चिटणीस कुटुंबाने केलेला आहे. त्यामुळे नक्कीच या सगळ्याची या सामाजिक संदेश त्यांनी दिलेला आहे त्याची दखल सर्वांनी घ्यावी असं सुद्धा त्यांचं आव्हान या सगळ्या मुंबईकरांना आहे, राज्यातील स सगळ्या जनतेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचा देखावा हा नेहमीच कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. विशेष म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये असे देखावे पाहायला मिळतात, मात्र घरगुती बाप्पासाठी असा देखावा सादर करणारे काही कुटुंब असतात, त्याच्यामधील हे वेगळं abhishek chitnis यांचं हे कुटुंब आहे. त्यामुळे या घरगुती बाप्पासोबत आता आपण अनेक गणेशोत्सव मंडळांमध्ये सुद्धा जाणार आहोत. त्या मंडळांमध्ये कशा प्रकारे देखावा सादर करण्यात आलेला आहे, बाप्पाची मूर्ती कोणत्या रूपात आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्ही फक्त पाहत राहा my mahanagar live आणि मानिनी. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.